कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांची ओळख आहे. याच त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला. कणकवली तालुका बार असोसिएशनच्या वतीनं हा सन्मान करण्यात आला. न्यायाधीश शेख आणि Shri Sontakke, advocate Umesh Sawant, advocate Raju Parulekar, advocate Vilas Parab, advocate Anil Barve यांच्या उपस्थितीत हा सन्मान झाला.
बार कौन्सिल चे सगळे सन्माननीय सदस्य, आदरणीय जज साहेब, दोन्ही जज, बंधू आणि भगिनींनो, म्हणजे मला जे हृदय आज भरून आले, म्हणजे माझा असा कोर्टामध्ये सत्कार होण्याची दुसरी वेळ आहे. भारुका साहेबांनी माझा जाहीर सत्कार केला होता त्यांनी त्यावेळेला नौसेना दिनामध्ये. त्यांनी म्हणजे आता ते प्रत्यक्ष काय कुठल्या सहभागात म्हणजे त्या नौसेना दिनाच्या ह्याच्यात कुठे सहभागी नव्हते, परंतु ते माझ्यासारखेच रोज सकाळी पेपर वाचायचे आणि पेपर वाचल्यामुळे त्यांना माहीत झालं की बाबा ह्या लोकांनी खूप कष्ट उपसले. राजकोटच्याच अनुषंगाने मी तुम्हाला दोन शब्द सांगतो. राजकोट किल्ल्याच्या बाबतीमध्ये काम करणं खूप अवघड होतं. ते 2 महिन्यामध्ये एवढं वैभव उभा करणं खूप अवघड होतं आणि आव्हानात्मक होतं. आता हे आम्ही आव्हान जे पेलू शकलो ते आमचं जे टीम आहे, आमचे जे सगळे आहेत, आमचे जे चार डेप्युटी इंजिनियर आहेत, आमचा स्टाफ आहे, हा खूप डेडिकेटेड आहे, त्याच्यामुळे ते आव्हान आम्ही पेलू शकलो. आज मालवणमध्ये पर्यटकांची संख्या तर वाढलीच, मालवण तालुक्याचं आणि जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढले. साधारणपणे काय होत होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटक यायचा पण सहली बंद झाल्या होत्या. ज्या सहली यायच्या ना घाटावरून, ज्या सहली, आज हजारो विद्यार्थी या राजकोट किल्ल्याला सहलीच्या निमित्ताने येत आहेत. मी राजकोट किल्ला पूर्ण झाल्यानंतर एक लेख लिहिला होता की बाबा जगाच्या पटलावर मालवण शहर, सिंधुदुर्ग किल्ला आणि राजकोट किल्ला अधोरेखित होतात आणि निश्चितपणाने झालेला आहे. आपल्या आदरणीय पंतप्रधान साहेबांनी त्या किल्ल्यावर येऊन त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं, त्याच्यामुळं तो जगामध्ये ते म्हणजे राजकोट आणि राजकोट किल्ला आणि मालवण किल्ला, मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला आणि मालवण आणि आपला जिल्हा हा जगामध्ये अधोरेखित निश्चित प्रमाणात झाला आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सहली येत आहेत. मागच्या आठवड्यात मी मालवणला गेलो तर रात्री 8 वाजता एक बस बंद पडली होती. धुळ्याचे विद्यार्थी होते, शिरपूर तालुक्यातले 60-70 विद्यार्थी आणि बस बंद पडली होती. मग मी आपले जे DC आहेत अभिजित गायकवाड त्यांना फोन करून सांगितला की ही बस बंद पडली. त्यांनी तात्काळ मेकॅनिक पाठवला आणि रात्री 9 नंतर ते विद्यार्थी कणकवलीला मुक्कामी आले. म्हणजे हे मला काय सांगावं असं वाटतं की एवढ्या लांबून सुद्धा लोक या ठिकाणी येत आहेत. आणि हे जे काय मी आपल्या देसाई साहेबांनी मला एकदा फोन केला आणि माझं कसं आहे की कल का काम आज करो, आज का अभी करो, यामुळं ते झाले. आणि परुळेकर साहेबांनी त्यावेळेला मला फोन केला, अर्थसंकल्प आपण मांडला आणि देशावर कर्ज किती आहे तर 205 लाख कोटीचं कर्ज आहे.
म्हणजे किती विदारक आहे, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर 1.5 लाख रुपये कर्ज आहे. आज आम्ही एवढा मोठा करतो, ह्याचा कोणी विचार करणार? तर ह्याचा विचार करण्याची फार गरज आहे. आपण बाकीच्या गोष्टीत विचार करतो, बाकीच्या गोष्टीवर चर्चा करतो, राजकारणात किंवा मोठमोठे पदाधिकाऱ्यांच्या वरती. आम्ही काय करतो या देशासाठी, हा एक महत्त्वाचा भाग आहे. एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी मी सांगतो. मी रोज सकाळी 9 पेपर वाचतो आणि त्यामुळे पेपरच्या माध्यमातून बाकीचं काय आता फारसं वाचायला होत नाही, विद्यार्थी दशेत जेवढं वाचेल तेवढं, पण पेपरच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातला अनुभव, ज्ञान आपल्याला बऱ्यापैकी मिळतं. तर एका पेपरमध्ये अशी गोष्ट वाचली होती मी की बाबा ज्ञान श्रेष्ठ का आचरण श्रेष्ठ. तर याच्यामध्ये एक राजा असतो, त्या राजाला असा प्रश्न पडलेला असतो की आचरण श्रेष्ठ का ज्ञान श्रेष्ठ. पूर्वीच्या राजांना हे प्रश्न पडायचे, आताच्या राजांना पडत नाहीत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर त्या राजाला प्रश्न पडल्यानंतर तो राजा त्याच्या धर्मगुरूला विचारतो की बाबा ज्ञान श्रेष्ठ का आचरण श्रेष्ठ. तो म्हटला मी तुम्हाला एक 8 दिवसांनी सांगतो, 8 दिवसांनी तुम्हाला समजेल त्या गोष्टी. मग राजा असा महालात झोपलेला असतो आणि त्याचा जो धर्मगुरू आहे ना तो येतो महालात आणि त्याच्या तिजोरीतून काही मोहरा चोरून घेतो. राजा थोडा बघतो की बाबा हा धर्मगुरू आपला, आपण त्याच्याकडं रोज नतमस्तक होतो, त्याचं सगळं आपण रोज प्रवचन ऐकतो आणि हा असा करतोय. मग राजाला थोडं वाटतं की एखाद्या दिवस त्याला गरज असेल, आपल्याला ते मोहरा मागण्यासाठी त्याला थोडी शरम वाटत असेल म्हणून नेला असेल. मग नंतर एक 2 दिवसांनी परत मग राजाला वाटतं की बाबा हा ज्ञानी माणूस नाही, हा चोर माणूस आहे. मग तरी मग राजा दुसऱ्या दिवशी त्या दुर्लक्ष करतो. चौथ्या दिवशी परत तो धर्मगुरू येतो, परत मोहरा चोरून येतो. आणि मग दरबारामध्ये कसं प्रथा होती की धर्मगुरू आल्यानंतर राजा आणि दरबारातले लोक उभं राहायचे. राजा उभा राहिला नाही, त्याच्याकडे बघितलं पण नाही. मग तो धर्मगुरू काय करतो, ज्या त्यांनी चोरलेल्या मोहऱ्या असतात त्या राजाच्या हातात देतो आणि सांगतो जगामध्ये आचरण श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा आचरण श्रेष्ठ आहे. आचरण जर भ्रष्ट असेल तर लोकशाहीचं काय होतं हे आज आपण जवळून बघतोय. तर आचरणाला महत्त्व दिलं पाहिजे. आचरणानंतर ज्ञान आहे. ज्ञानी माणसं म्हणजे आपल्या देशामध्ये काय अडचण आहे की लोक हुशार आहेत पण प्रामाणिक नाहीत, जे प्रामाणिक आहेत ते हुशार नाहीत. ह्या अशा विचित्र परिस्थितीतून आपण या देशात वाटचाल करत आहोत. आणि मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली आणि परुळेकर साहेब मला इतके फोन करत होते, म्हणजे मला ते शरमल्यासारखं वाटतं, खूप म्हणजे खूप फोन केले त्यांनी. ते जवळजवळ 2-3 महिने ते सातत्यानं फोन करतात की कोर्टात या वगैरे. आणि ज्या दिवशी मी यायचं ठरवलं त्या दिवशी चव्हाण साहेबांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यामुळे येता आलं नाही. तर मी परुळेकर साहेबांचा अत्यंत आभारी आणि ऋणी सुद्धा आहे. आणि एवढ्या न्यायदेवतेच्या प्रांगणामध्ये मला सन्मानित केलं. मी माझ्यासारख्या एका छोट्या माणसाला मी अत्यंत भाग्यवान समजतो. एवढ्या हे वकील सावंत साहेबांचं ज्ञान काय ते मला माहिती, मी पेपरमधून वाचतो, मोठमोठ्या केसेस त्या जिंकून दाखवतात, ज्ञानी आहेत सगळे, इथं ज्ञानी मंडळी आहेत, सगळे बुद्धिप्रामाण्यवादी आहेत आणि न्यायदानाचं काम करतात, लोकांच्या हितासाठी, लोकशाहीसाठी झटणारी तुम्ही. आज लोकशाहीमध्ये जे अधपतन झाले आहे, बरेच लोक सगळे राजकारणी लोकांना दोष देतात, पण मी राजकारणी लोकांना दोष देत नाही, तर ती आमची जबाबदारी आहे, बुद्धिजीवी लोकांची जबाबदारी आहे. या देशातला बुद्धिजीवी वर्ग ही या सगळ्या यंत्रणा, बरं का साहेब, माफ करा तुमच्यासमोर बोलतोय, या देशातल्या जेवढ्या लोकशाहीमधल्या जेवढ्या यंत्रणा आहेत ह्या कुचकामी ठरण्यामध्ये आम्ही कारणीभूत आहोत, मी कारणीभूत आहे असं मी समजतो. कारण बुद्धिजीवी लोक जे आहेत ना, की आपल्या बुद्धीचा वापर त्या यंत्रणा सक्षम करण्याकडे लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्ञानाचा वापर हा देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी झाला पाहिजे असे मला प्रामाणिकपणे वाटतं. जेवढे जेवढे बुद्धिजीवी लोक आहेत त्यांनी राजकारणी लोक काय करतात ह्याच्याकडे बुद्धिजीवी लोकांनी आपण या देशासाठी काय करतो हे पाहिलं पाहिजे. पूर्वी कसं जसा राजा तशी प्रजा असायची, आता प्रजा कोण निवडून देत आहे, तर बुद्धिजीवी लोक निवडून देत नाहीत. त्यामुळं जे काय आज जे काय देशामध्ये जे काय विदारक चित्र बघतोय ह्याला ते राजकारणी लोक कारणीभूत नाही, तर बुद्धिजीवी लोक कारणीभूत आहेत. बुद्धिजीवी लोकांनी यंत्रणेसाठी योगदान दिलं पाहिजे, लोकशाहीसाठी यंत्रणा दिलं पाहिजे. आज आपण ज्या वेळेला ठिकाणी सन्मान होतोय, ही माझ्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. मी सगळ्यांचा ऋणनिर्देश व्यक्त करतो. आणि महिला बांधवांसाठी, भगिनीसाठी जो काय विषय आहे तो जूनपर्यंत संपलेला असेल या ठिकाणी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.